मागच्या 8 दिवसापूर्वी माझी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी राज्याचे विधान परिषदेचे सभापती माननीय ram shinde saheb हे माझ्या घरी आले असताना मी त्यांना सांगितलं की मोहरी तलावाची दुरुस्ती होणं अर्जंट गरजेचं आहे. जर त्याच्यात पाणी राहिलं नाही तर भविष्यात या 10 गावांना आपल्याला पाणी पुरवठा करण्याची खूप अडचण येणार आहे. आणि लगेच त्यांनी तातडीने जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणाहून फोन केले आणि हा सांडवा जो आज वाहतोय तलावातून तो बंद करून येणारं पाणी थांबवावं, जेणेकरून साधारण 50% तरी पाणी या तलावात राहील आणि पुढची या परिसराची अडचण त्या ठिकाणी निघून जाईल. त्यांचा फोन झाला आणि आज दिवाळी असताना सुद्धा या ठिकाणी शासनाच्या तांत्रिक विभागाच्या मशिनरी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि काम सुरू झालं आहे. आपण पाहिलं असेल की मागच्या 10-12 दिवसापूर्वी या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांनी एक बातमी पेपरला दिली होती की मी स्वखर्चातून काम करतो, परंतु आपण पाहिलं असेल की ज्यावेळेस तलाव फुटला त्यावेळेस सुद्धा त्यांनी अशा या ठिकाणी 2 मशनी आणल्या आणि 1000 सिमेंटच्या गोण्या आणल्या असं सांगितलं. या ठिकाणी त्या सिमेंटची गाडी पण या ठिकाणी येऊन उभा राहिली, त्याचे फोटो काढले, सोशल मीडियात फोटो टाकले, परंतु त्यानंतर त्या मशनी पण या ठिकाणी दिसल्या नाही आणि ते सिमेंट पण कुठं गेलं ते काही कळलं नाही. ते 1000 गोण्या सिमेंट त्यांनी या ठिकाणी आणलेलं काय चोरीला गेलं का त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि PAनी विकलं याची माहिती या परिसरातील ग्रामस्थांना काही नंतर मिळाली नाही. फक्त स्टंटबाजी करायची, सोशल मीडियात बातम्या द्यायच्या, काम तर कुठलंच करायचं नाही, एवढाच उद्योग या ठिकाणी रोहित पवार करतात. परंतु ram shinde या भागातील भूमिपुत्र आहेत, त्यामुळे त्यांनी याची दखल घेतली आणि आज या ठिकाणी दिवाळीचा सण असताना सुद्धा या ठिकाणी शिंदे साहेबांच्या फोनवरती आज काम सुरू झाले. त्यामुळे या खर्डा परिसरातील सर्व नागरिक ram shinde साहेबावर दिवाळीच्या निमित्तानं शिंदे साहेबांनी आपल्याला भेट दिली अशी एक भावना सर्व नागरिकांमध्ये या ठिकाणी निर्माण झाली आहे. मी खर्डा, मोहरी आणि या परिसरातील सर्व 10 गावातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी शिंदे साहेबांचे आभार व्यक्त करतो.